Audio Jungle.
मी तुला दाखवतो.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर सम्राटची चालू आहे परीक्षा आणि मुलं फटाकडे खेळतायत म्हणून त्याचा उद्योग बघा काय चाललाय. सर सकाळ उठल्यापासून बोलतोय मला फटाकडे पाहिजे, फटाकडे पाहिजे, फटाकडे पाहिजे. तर त्याची गंमतच बघा तुम्ही आता. तो गेलेला आहे खाली, तर तुम्ही बघा, तो आता येईल, थांबा तुम्हाला दाखवते मी. बघा आता तो गेलाय फटाकडे आणायला, त्याची गंमत बघा. 20 रुपये घेऊन गेलाय, आल्यावरती त्याला विचारा कोणता फटाकडा आला आणि त्याला सांगा त्याला फटाकडे आणणार नाही, त्याने आता फटाकडे घेऊन आलेला आहे. काय
भाऊ द्यायला घ्यायला त्याला फटाके.
आ
भाऊ घ्यायला द्यायला ना फटाके.
तू आण ना.
मी मला कोण दिलं तर मला बरं आहे.
फटाके ऑलरेडी आहे भाई तुझ्याकडं.
<laughs>
हे असता काय? ओ तो येईल बघा, त्याच्याकडे बघा आता.
हा,
तो येईल बोलले, त्याच्याकडे बघा.
काय करू?
तो येईल, त्याच्याकडे बघा. सकाळ सकाळी पैसे घेऊन गेलेला आहे फटाकडे आणायला, 20 रुपये घेऊन गेला. बोलतो कोणत्या काय बामचं नाव सांगितलं काय माहिती.
आला.
आला आला आला.
काय आणलं? काय आणलं तू?
माचीस.
दाखव कोणता फटाकडे आणला.
काय आणलंस तू?
याला काय बोलतात? हा बिस्की बॉम्ब.
आई, आता तू हे आणलंस, तुला आता मी फटाक्या नाही आणणार हा? काय प्लीज, काय प्लीज?
आता नाही घेत ना आता.
आता तू आणला ना, आता मी तुला नाही फटाके आणणार.
आता एक आता आणला. आता अरे
हा किती ॲटिट्यूडने बोलून गेला जाताना.
मगाशी काय मला बोलला?
ए जा आणू नको असं बोलून गेला यो.
काय नाही
पप्पाला बोलून नाही गेला तू, जा आण म्हणून, जा आणू नको.
आता तू आणला ना, हेच फोड आता.
नाही बाबा,
आता माझ्याकडे फटाके आता नाही आणणार मी.
नाही बाबा, आता आणला.
हा, काय आता पाहिजे?
आता पाहिजे तुझी मला पाहिजे असं पाहिजे, मला असं पाहिजे.
काय पाहिजे
आणि त्याला आपण असं फटाका दिला त्यांनी त्यांनी
मला सांग. मी तुला बोललो ना घेऊन येतो फटाके, मग तू का घ्यायला गेला आणि तू का तिच्या पाकिटातून हात पैसे घेतले
माझ्या पाकिटाला हात लावला यांनी, मला विचारलं पण नाही.
का?
आणि
मला सांग, तू तिला बोलला का? मी कोणाला विचारलं?
विचारलं मम्मीला.
मला नाही विचारलं. मला बोलला एवढंच फटाकडे आणायचे. डायरेक्ट वरती चढला पाय बघा इथं पाकिट आहे, पाकिटला पैसे काढले आणि डायरेक्ट फटाके आणायला गेले.
तू बिना विचारता पाकिटाला हात का लावला मला?
आणि कोणता फटाकडा आणला बोलतो यो?
विश्वम.
बीस बॉम्ब.
हा,
यो कोणता बीस बॉम्ब आहे?
हे बघ, गोती आहे ना गोती.
गोट्या.
थांब, ते सगळं पाडशील. थांब, दाखव दाखव, मी तुला ओपन करून देतो.
मला माहिती कसं ओपन करायचं.
त्याला सगळं माहिती आहे कसं ओपन करायचं.
हे वाचा ले बापुरे.
काय आहे दाखव. कोणता बीडी सारखा बॉम्ब आहे ह्यो?
बिडबम बिडबम.
बीडी बॉम्ब बोलतात याला.
हा बिडबम आहे.
बाप रे, काय काढतील ना लोक. याचं हे कसं फोडायचं?
बिडबम
अरे मोठा आवाज येतो इथं.
बाहेर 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 बाहेर.
आवाज येतो.
हा खतरनाक मोठा आवाज येतो इथं.
ए बाई, फोडशील इथं, सरक.
मोठा आवाज येतो.
चाललंय घरात फोडायला.
बाहेर पड बाहेर.
बाहेर फोड जा, बाहेर फोडून दाखव एक
एक दाखव जरा, एक दाखव.
अरे बाहेर लोकांच्या अंगावर टाकल तो.
दाखव.
खाली खाली
इथं इथं गॅलरी मध्ये,
हा, गेली येते.
खालीवर टाक. आमच्या चपला वाचव फक्त. इथं इथं
आता
इथं इथं गॅलरीत.
इथं इथं समोर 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 ठेव.
त्याच्या का चप्पल मध्ये
हा इथं ठेव. हा ठेव.
हा ए इकडे इकडे आतमध्ये.
इकडून उभा राहा तू, इकडून उभा राहा.
अरे आतमध्ये ये.
का
आतमध्ये ये आणि बाहेर टाक इथे. तिथं गॅलरी टाक इथे.
दाखव कसा फुटतो तो.
बघू दे कसा आवाज येतो.
लय आवाज येतो.
अरे बघू दे ना, तुझा शानपणा नको करू.
पादऱ्या नेहमी पादरा असतो.
हे बघ असे.
कुठे गेला?
कुठं आवाज आला?
अरे बघ,
आवाज तर नाही आला. ए
लय खतरनाक आवाज आला.
तुला निघतंय कुठे नाही.
खतरनाक आवाज येतो.
आई शपथ, जब्बर आवाज होतो तुम्ही.
मग
अगरबत्ती लावायची गरजच नाही आता.
हो मग मला आणून द्या, मी खेळू शकते या फटाकड्यासोबत.
हे लोक अंगावर टाकतोय फटाके.
मी खेळू शकते या फटाकड्यासोबत.
म्हणजे अगरबत्तीची गरज नाही आता.
हा ऐकू
हे बघ एक नमुना आलं.
शैतान शैतान.
आला डुक्कर.
नऊ मामा.
पेपर आहे माझा, रिसर्च मारून द्या, रिसर्च नाही बोलत.
अच्छा
कशाला तुला रिचार्ज पाहिजे रे?
हे तर कधी बी दुखी आत्म्याच असते.
त्यांच्या मागतच असतो.
अभ्यास कसा करायचा?
हा ना.
ऑनलाईन अभ्यास आहे.
अभ्यास ऑनलाईन आहे तर इथं वायफाय कशासाठी लावलाय तो?
पेपर इथं नाही देत ना, मी लायब्ररीमध्ये जायला लागतं मला सकाळी पहिले, त्यानंतर पेपर जायला लागतं.
तुला रविवारचा पेपर आहे का?
पण उद्या पेपर आहे ना.
उद्या पेपर आहे ना. आता बोलला मला अभ्यास करायचा आहे ऑनलाईन.
हा मग अभ्यास करायला लागणारच ना. आता इथून पट्टा हे करून देतील मला.
हा आम्ही अभ्यास नाही करू देतो तुला.
पटाका पटाका.
तू का आता बोलले असती तू दादा. क्या दादा, तेरे को आता नहीं दादा.
दादू अरे उलटा पकडलाय तू.
मी त्याला तेच बोलतो.
हे बाई. अरे मेंढर.
अरे मेंटल. दाखव मला कोणती साईड पकडली.
तुला मेंटल बोलला.
थांब, ही साईड नाही, ही आहे.
हे बाई, ही ही नाही, ही
काय ग, फुटलं का?
ए ओपन आहे रे शिडी तिकडा विकास.
शिवी दे ना विकास तो.
शिडीचं हे झाकण ओपन आहे.
अरे याला येत नाही, काय येत नाही तुला.
येतो इथं.
हा, काय नाही, काय काय नाही येत तुला.
हे क्या केलं ना?
ए इकडे दादू चल, मला कामाला जायचं, उशीर होतो.
पहिले लाल झाले, लाल समजतात ना, लाल साईड.
घाल घाल घाल. तुझा पप्पा दाखवल एकदाच.
ठीक बघू मला
हा हे तर सगळ्यात लहान होता अजून खेळायला.
किती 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 बिड्या राहिल्या.
पूर्ण आहे, सगळं पूर्ण टाकले.
अरे हे खराब नको करू, हे खराब झालं.
अरे उठ ना, दात घास ना, इथं डोळे चोळत बसलाय.
बाजू.
रिचार्ज मारून परत नाही.
व्हाईट वाला
अरे वाईट आले तिकडे.
फुटल का आजच्या दिवस Diwali संपन.
थांब ना दादू, हात धु, हात 2 मिनिटं ये.
हे खराब झालं ते प्लास्टिक, ते खराब होतं, खराब होतं ते.
माचिस से भी चल रही है.
इथलं ठीक से पक
अरे नको फेकू,
फुटणारच नाही ते आता.
झालं. हा आयटम नाही आणला तुम्ही.
नको फेकू ना.
हा हा थांब दादू. अरे हो थांब 2 मिनिटं दादू.
उनको पता ही नहीं कौन सा साइड चलना है.
माझं पातळ नको जाऊ.
हा थांब थांब, चेक करू दे मला.
अरे यार.
अरे हा हे बाई लाल वाला आहे, गुल काडी याला लावली त्यांनी लोकांनी. ये इथे, इथे.
गुलकाडी का नका ओले गाणं आवाज येतो त्याचा.
हळू भागो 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 भागो.
ए, चप्पल माझ्या बसला. चप्पल माझी.
यांचा आवाज बघा.
बस झालं, चला आता आता नंतर.
चप्पल काढा दादा.
हे चप्पल जळाली.
मम्मी तुझी चप्पल पडला.
अरे नको बाय.
माझी चप्पल पडला ना, मी दुसरा आणायला लावून पप्पाला.
तुझं चप्पल काला झाला.
अरे याचं कुठं काढते हाताने इकडे रे.
तुझं चप्पल, तुझं चप्पल काला.
आता
काय गाडी मजाक नाही, पेट्रोल द्या 1 लिटर, लगेच गाडी निघाल. काल रात्री मी कळवायला लावू.
त्याला गाड्या बी द्या, पेट्रोल बी आपण द्या, याला सगळंच द्या.
तुला आता बुलेट घ्यायची.
आला स्टँडर्ड घ्यायची.
बुलेट घ्यायची याला.
स्टँडर्ड बुलेट 350 ना?
कॉलेजला जाऊन अभ्यास कर पहिलं.
कॉलेजला घेऊन जायलाच पाहिजे.
कोणी देता याला बुलेट?
माझंच मला जड झालं इकडं.
जिजा का पाहुणे पुरता इतने नहीं लेता.
हो का? तर ऑनलाईन मागवतो का तुम्ही ऑर्डर?
रिचार्ज मार रहा मैं.
ऑनलाईन
350चा आहे, शोधू नका.
तुला
350 बिडे 300 भेटणार नाही.
350चाच रिचार्ज बसतो माझ्या मोबाईलला, 350चाच पाहिजे.
हा ना.
बाकीचं कोणतं बसत नाही.
हा, बाकी मिळता नहीं, अनलिमिटेड 350 में मिलता है.
पण ते रिचार्ज मारतच नाहीयेत.
ते काय इथून दिसतंय.
रिचार्ज मारतायत एवढं प्रेमान.
हा, तुला काय वाटलं? तुला मेंदूवडे ऑनलाईन मागवणार ते 50 रुपये वाया घालणार का तुझ्या मागे? 30 रुपये.
50 रुपये सर तुझे लेके आ जाएंगे.
हा ना.
50 रुपये वाया नाही घालू ना माझ्यासाठी.
सगळ्यांना नाही दाखवायचं ते.
बोल बोल,
आमचा पर्सनल आहे.
काय बोलला? सख्खे दाजा असेल तर आजच्यान.
बोला, एक प्लेट दाल वडा.
मी काय बोललो तुला, तिथं पास्ता पडलाय ना, हात बीत नाही मला नाही माहिती, ते जा आणि ते बनव जा.
बरं नाही मला हात लावाय पण. हात लाव. हो, बरं नाही ना.
होय. काय नाही झालंय तुला, जा. पास्ता आणलाय तो बनव.
ए तिथे 50 रुपये मार ऑनलाईन घेऊन ये जा.
माझ्याकडे पैसे नाहीत बाई, माझ्याकडे पैसे नाहीत.
शहाणपणा करू नको, नको बघू.
मी वाट बघतोय कारण भूक लागली मला.
ओ मला काय आणताय,
तुला काय आणायचं?
मला काय आणताय तेच विचारते.
दालवडा मेंदूवडा घेऊन येतो, तू पास्ता बनव तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी.
दाल वडा नाही हो, खरं मला खरं आवाजावर ना समजायला नाही.
मी आलो जाऊन लगेच. काय नाही होत तो आवाजावरून,
बरं नाही मला, पेपर लिहायचं उद्या.
फोनवर बोलायला नाही बरं वाटत का?
नाही बोलत पुढं मी विचारून दे त्याला.
बापरे, रात्री 2 वाजेपर्यंत बोलत होता.
हा, 2 वाजेपर्यंत.
विकासला विचारा, विकास किती वाजेपर्यंत बोलत होता यो?
तू तर आज बोलणार आहे तुला तन्मयचा भाव आहे दुसरं.
तन्मयचा भाऊ नाही तो, सत्याची बाजू घेतो.
दोन नाही.
संत्याची बाजू हा कशाला घेतो?
संत्यांची नाही रे, संत्याची काय घेईन, सत्याची बोली, सत्याची.
मग
संत रिक्षा करायला गेला आज
रविवार आहे त्याचा पण, रविवार आहे आज.
संत्याचा रिक्षाचा आज रविवार आहे ना, संडे.
कब से रिक्शा पूछ रहा हूँ, कब से.
हाँ? वो जीजा को दिखना चाहिए ना, रिक्शा में कर रहा है वो.
टाइमपास येत ते पण. ओ लवकर आ ना. शेवटून त्यांनी फोडलाच घरामध्ये फटाकडे, म्हणजे गॅलरीमध्ये फोडला. खूप आवाज आहे त्या फटाकड्याला. काय लोक फटाकडे काढतील ना, त्याचा काही नेमच नाहीये.
हे बाबा,
माचीसला फक्त लावा, तो अजून मी दाखवतोय. माचीसला लावायचं आणि फेकायचं डायरेक्ट.
लय पॉवर आहे, लय पॉवर.
म्हणजे जो ते याला घाबरत असेल ना, ते नाही का असतात, कुठलं बोलतात रे त्याला, ते छोटे फटाकडे,
व्हिडिओ बघ.
इथे मग, इथे मग, इथे मग, इथे मग.
हा नाही रे, ते दुसरे असतात ना, ते वातवाले,
ते
ए,
ते खाली काय नाही,
वातवाले असतात.
ते बोलतात त्याला आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब.
वात आपटी नाही, आपटी बॉम्ब तर वेगळे, ते फेकून आपटायचे, ते तर लहान मुलं खेळतातच. मग ते वातवाले असतात ना बारीक बारीक, ते जे आपण अगरबत्ती लावून फोडतो, त्याच्यापेक्षा तर हे बाम चांगलेच आहेत. याने आणलेले हे बघा. फायनली सकाळपासनं त्यांनी माझ्या सासूकडनं पण पैसे घेतलेले आहेत, सगळ्यांकडनं पैसे घेऊन त्यांनी इथल्या इथे दुकानातून जाऊन ते फटाकडे फोडलेत. तर काळजी घ्या फटाकड्यांची पण, म्हणजे फटाकड्यांची म्हणजे तुमच्या मुलांची, जास्त फटाकडे देऊ नका, घरात नाही फोडायचे.
हे बघ मी खेळतोय. हे बघ आम्ही खेळतोय.
आता लोक हे ओरडतील ना इकडे.
मम्मी, मम्मी, आम्ही तिथे जाऊ.
त्याने फोडलंच तर बघू आता शॉपिंगला जाऊ, त्याला कपडे वगैरे पण घ्यायचे.
मम्मी, गॅलरीमध्ये जाऊ,
तो ब्लॉग मी तुम्हाला टाकेल.
गॅलरीमध्ये जाऊ.
आणि बाहेर जेव्हा दादू 2 मिनिट थांब, 2च मिनिटं.
गॅलरी.
तर आपण बाहेर वगैरे जातो तर आपल्याला थोडंसं म्हणजे असं, आता मी नवीन आहे YouTube वर, तर तुम्ही बघतच असाल मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा मी बोलत नाही काय, फक्त ब्लॉग थोडाफार शूट करते.
मम्मी,
आणि शूट केलं हां, तर मला सवय नाही ना, तर मग एवढं कॉन्फिडन्स पण अजून येत नाही. तर तरी पण मी तुडकं मुडकं बोलत असते, कारण की आपण कॅमेरा असा पकडतो आणि आपल्याकडे लोकं बघतात की अरे ही काय बोलते आणि काय करते, त्याच्यामुळे लाजल्यासारखं होतं. बट ठीक आहे, हळूहळू थोडंसं शिकेल मी, थोडंसं मला म्हणजे कॉन्फिडन्स आला तर बरंच होईल. तर भरपूर काही गोष्टी सुधारल्या आहेत मी, तर करेल मी प्रयत्न सगळा घरापासून ते पूर्ण शो, म्हणजे कुठल्या दुकानात गेली शूट म्हणजे पूर्ण दुकानापर्यंत शूट करेपर्यंत मला असं एक हे करावं लागेल की बाबा नाही शूट करायचं आहे, बघितलं तर बघू दे, कारण की आपल्याला पुढे जायचं आहे तर आपल्याला ते शूट करायचं म्हणा किंवा काही गोष्टी बोला असं आपल्याला शिकावेच लागतील. तर मग मी पॉसिबल होईल तेवढं करते आणि तुम्हाला दाखवते की कुठल्या कुठल्या दुकानात जाईल काय ते, त्याला कपडे वगैरे पण घ्यायचे, त्याचं कधीचं चाललंय. तर परीक्षेच्या आधीच त्याला फटाकडे फोडायचे. तर जेव्हा फटाकडे वगैरे घ्यायला जाईन तेव्हा पण मी ब्लॉग टाकेल, तुम्हाला मी दाखवेलच की फटाकडे मी कुठून आणले, काय आणले ते. सो काळजी घ्या मुलांची, फटाकड्यापासून थोडंसं दूर ठेवा.
मम्मी.
आणि सध्या पेपर चालू असतील तर पेपरकडे पण लक्ष द्या. मला तर अजून काही बरं वाटत नाही आहे, पण मी आता डॉक्टरांकडे जाऊन येईन.
आणि मला ते सर्दीमुळे मला काही सुचत नाही, त्याच्यामुळे डोकं जरा हे झालेलं आहे. असो, काळजी घ्या तुमच्या स्वतःची पण. आता सण वगैरे जवळ येत आहे. तर कसा आवडला तुम्हाला Vlog, म्हणजे आवडला कसा Vlog, कसा वाटला तो सांगा कमेंट करून. आवडला असेल तर Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी नक्कल काढतोय मी, जसं जसं बोलते तर माझी नक्कल काढतोय. फटाकडे फोडायचे येते याला एवढे इथं येऊन गॅलरीमध्ये फोडतोय, इथं लोक बडबड करायला लागले, गॅलरीत फटाकडे फोडतोय. तर लक्ष द्या. भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.